नमस्कार मित्रांनो, आजची ही कथा एका अशा भयानक गुन्ह्याची आहे जो एका चित्रपटाच्या कथेसारखा वाटतो, पण दुर्दैवाने ही एक सत्य घटना आहे. ही कथा आपल्याला विचार करायला लावते की एक साधा माणूस, ज्याचा व्यवसाय लोकांना निरोगी बनवण्याचा आहे, तो इतका क्रूर कसा होऊ शकतो? एका क्षुल्लक कर्जासाठी तो एका निष्पाप महिलेचा जीव घेऊ शकतो का? आणि सर्वात महत्त्वाचे, एका प्रसिद्ध चित्रपटातील गुन्ह्याचा आदर्श घेऊन तो आपल्याच आयुष्याची स्क्रिप्ट लिहू शकतो का? आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्याने कानपूर शहराला हादरवून सोडले. ही कथा आहे एकता गुप्ता आणि तिच्या हत्येच्या कटाची, ज्याचा सूत्रधार तिच्या ओळखीचाच व्यक्ती होता. मित्रांनो, तुम्हाला अशा सत्य घटनांवर आधारित व्हिडिओ पाहून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित, जागरूक व सतर्क ठेवायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कथा सुरू होते जानेवारी 2016मध्ये. कानपूर शहरात राहणाऱ्या एकता गुप्ता एका प्रतिष्ठित व्यावसायिकाच्या पत्नी होत्या. त्या एक आनंदी आणि उत्साही महिला होत्या. त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा परिचय विमल सोनी नावाचा एका तरुणाशी झाला, जो शहरातीलच एका प्रसिद्ध जिमचा ट्रेनर होता. विमल दिसायला साधा आणि विनम्र होता. त्याचा बोलका स्वभाव लोकांना आकर्षित करायचा. एकता आणि विमल यांच्यात हळूहळू व्यावसायिक संबंध निर्माण झाले. एकताने आपल्या काही जवळच्या मित्रांकडून आणि नातेवाईकांकडून विमलला 2.5 लाख रुपये दिले होते, पण विमलला ते पैसे परत करण्यासाठी खूप त्रास होत होता. त्याला कर्जाचा डोंगर वाढत असल्याचं जाणवत होतं. एकता आणि तिचे कुटुंब विमलवर पैसे परत करण्यासाठी दबाव टाकत होते आणि याच दबावामुळे विमलच्या डोक्यात एक भयानक कट तयार झाला. तो फक्त पैसा परत करण्यासाठी एका निर्दोष महिलेचा जीव घ्यायला तयार झाला. त्याला वाटले की जर एकताच राहिली नाही तर त्याला पैसे परत करावे लागणार नाहीत आणि तिला संपवून तो तिच्याकडील पैसे आणि दागिनेही लुटू शकतो. हा कट इतका क्रूर होता की त्याने एका क्षुल्लक कर्जासाठी एका निष्पाप महिलेचा जीव घेण्याचा निर्णय घेतला. विमल सोनी हा एक सामान्य जिम ट्रेनर होता, पण त्याने एक असा खून करण्याचा कट रचला जो एखाद्या दृश्यम चित्रपटाच्या कथेसारखा वाटत होता. त्याने आपल्या कटात आपल्या एका मित्राला अंकुर मिश्राला सहभागी करून घेतले. विमलने संपूर्ण कटाची आखणी केली. त्याने ठरवलं की तो एकताला एका बहाण्याने जिममध्ये बोलावेल आणि तिथेच तिचा जीव घेईल. त्याने एका विशिष्ट वेळेची निवड केली जेव्हा जिममध्ये कोणीही नसेल. त्याने कटाचा एक एक भाग खूप काळजीपूर्वक तयार केला. त्याने ठरवले की तो खून केल्यानंतर मृतदेह कुठे लपवणार आणि पुरावे कसे मिटवणार. त्याने आपल्या मित्राला गाडी घेऊन ठराविक वेळी जिमच्या बाहेर उभे राहायला सांगितले, जेणेकरून तो मृतदेह एका निर्जन ठिकाणी नेऊ शकेल. त्यानंतर त्याने एकताला फोन केला आणि त्याला सांगितले की त्याला तिच्यासोबत काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोलायचे आहे. त्याला वाटले की जर तो तिला जिममध्ये बोलावला तर कोणीही संशय घेणार नाही. एकता त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून ठरलेल्या वेळी त्याच्या जिममध्ये आली, पण तिला माहीत नव्हते की आज तिच्या आयुष्याचा शेवटचा दिवस असणार आहे. जेव्हा एकता जिममध्ये आली तेव्हा विमलने तिला बोलण्यात गुंतवून ठेवले. काही वेळाने त्याने तिच्याशी वाद घालायला सुरुवात केली. वाद वाढत गेला आणि विमलने अचानक तिच्यावर हल्ला केला. त्याने एका क्षणात तिचा गळा आवळला.
एकताने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण विमलच्या ताकदीपुढे ती काहीच करू शकली नाही. काही वेळातच तिने प्राण सोडले. त्यानंतर विमलने कोणताही पश्चाताप न करता तिचा मृतदेह जिमच्या एका खोलीत लपवला, जी खोली भंगार सामानाने भरलेली होती. त्याने एकताची गाडी, तिचा मोबाईल आणि तिचा पर्स घेतला. त्यानंतर त्याने एक असे कृत्य केले जे त्याने दृश्यम चित्रपटात पाहिले होते. त्याने एकताच्या गाडीतून फिरून एक खोटा अलिबाय तयार केला. तो शहरातील अनेक ठिकाणी गाडी घेऊन तो फिरला, जेणेकरून जर पोलिसांनी नंतर तपास केला तर त्यांना वाटेल की एकता जिवंत होती. त्यानंतर त्याने आपल्या मित्रासोबत मिळून तिचा मृतदेह गाडीतून बाहेर काढला आणि तो एका नदीत फेकून दिला. त्याने पुरावे मिटवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्याने तिचा मोबाईलही बंद करून एका वेगळ्या ठिकाणी फेकून दिला. त्याला वाटले होते की त्याने एक परफेक्ट क्राईम केला आहे. एकता गुप्ता बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या कुटुंबाने पोलिसात दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. सुरुवातीला पोलिसांना काहीच सुगावा मिळत नव्हता, पण त्यांनी एकताच्या मोबाईल लोकेशनचा मागोवा घेतला, ज्यामुळे ते विमलच्या जिमपर्यंत पोहोचले. पोलिसांनी विमल सोनीची चौकशी सुरू केली. त्याने पोलिसांना फसवण्यासाठी अनेक खोट्या कथा सांगितल्या, पण पोलिसांना संशय आला. त्यांनी जिममधील CCTV footage तपासले. फुटेजमध्ये त्यांना दिसले की विमल एकताच्या गाडीतून तिच्या मृतदेहासोबत जिमच्या बाहेर पडत आहे. जेव्हा पोलिसांनी त्याला हे दाखवले तेव्हा त्याच्याकडे कोणतेही उत्तर नव्हते. पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. त्याने पोलिसांना सांगितले की त्याने हे सर्व फक्त कर्जातून मुक्त होण्यासाठी केले. त्याने पोलिसांना हेही सांगितले की त्याने दृश्यम चित्रपटापासून प्रेरणा घेतली होती. पोलिसांनी नंतर नदीतून एकताचा मृतदेह बाहेर काढला आणि तिच्या कुटुंबियांना दिला. या घटनेने सर्वांना धक्का बसला. एका क्षुल्लक कर्जासाठी एका निष्पाप महिलेचा जीव गेला होता. या घटनेने हे सिद्ध केले की कधीकधी आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा धोका आपल्या ओळखीच्या लोकांकडूनच येतो. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक मोठा धडा शिकवते. आपण आपल्या जीवनात कितीही संकटात असलो तरी कोणत्याही समस्येवर हिंसेने तोडगा काढू नये. आपल्याला आपल्या मुलांना हे शिकवायला पाहिजे की जीवनात काहीही झालं तरी माणुसकी आणि नैतिकता कधीच सोडू नये. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.